एक breaking news समोर येते. मुंबईमध्ये ड्रग्ज प्रकरणात तरुणाला अडकवण्याचा प्रयत्न झालाय. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये दोन पोलीस कर्मचारी एका झोपडीवजा हॉटेलमध्ये येतात. तिथे बसलेल्या एका व्यक्तीला उभं राहण्यास सांगून त्याची झडती घेतली जाते. मात्र दुसऱ्या पोलिसांनी आधीच त्या तरुणाच्या मागच्या खिशात ड्रग्ज पुडी टाकलेली असते. या पोलिसांनी त्या व्यक्तीला आपण खार पोलीस स्टेशनमधील दहशत विरोधी पथकाचे सदस्य असल्याचं सांगितलं जातं. आता हे पोलीसच आहेत की आणखी कुणी याचा मात्र शोध लागलेला नाहीये. हा व्हिडिओ पाहताना सलमान खानच्या वॉन्टेड सिनेमातला सीन हा आठवल्याशिवाय राहणार नाहीये.
सोशल मीडियावर तीस ऑगस्टची एक व्हिडिओ व्हायरल झालेले होते, ज्यामध्ये चार इसम एक इसमांची अंग झडती घेताना दिसत होते. ते व्हिडिओ आमच्याकडे चौकशीसाठी आलेले होते आणि जे चार इसम आहे ते खार पोलीसचे ऑफिसर आणि अंमलदार निष्पन्न झालेले आहे आणि ते पोलीस पथकाने प्रचलित पोलीस कार्यपद्धती वापर नाही केल्यामुळे आणि तसेच त्यांचे संशयास्पद हालचालीमुळे आम्ही त्यांना सस्पेंड करण्यात आलेले आहे आणि पुढील चौकशी चालू आहे.